श्री Swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, आज आहे एकादशी, भागवत एकादशी. काल होती निर्जला एकादशी. तर ज्या एकादशा येत असतात, आता कुठलीही एकादशी असू द्या, ह्या एकादशांना खूप महत्व मानलं जातं. एका वर्षामध्ये बघा, एका महिन्यात 2 एकादशा येत असतात आणि एका वर्षामध्ये 12 महिन्याच्या 24 एकादशा येत असतात. तर एकादशी असा मुहूर्त असतो, त्या दिवसाला आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची असते. भगवान व्यंकटेश बालाजी जे असतात त्यांची सेवा करायची असते आणि जो कोणी बालाजींची सेवा करत असतो त्यांच्या घरात कधीच कशाचीही कमी पडत नाही. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो, ताई व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आम्हाला करायचं आहे, 3 दिवसाचं करत असतो आपण, 21 दिवसाचं करत असतो, संकल्पयुक्त सेवा करतो आणि ते पूर्णत्वाला जात नाही. तर तुम्ही समजा तुम्हाला वेळ काळ म्हणजे जमत नाही, 3 दिवसाचं होत नाही किंवा 21 दिवसाचं, 108 दिवसाचं जे पारायण असतं ते आपल्याकडून होत नाही, पण आपली इच्छा मात्र आहे, तर आपण एक दिवसीय पारायण करू शकतो का आणि त्या कोणत्या पद्धतीने करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. संपूर्ण माहिती मिळेल, व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आता आपल्या विषयाला सुरुवात करते. बघा, एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा आपल्याला करायची असते. तर भगवान विष्णूंची आणि व्यंकटेश बालाजी व्यंकटेश जे आहेत त्यांची सेवा आपण करत असतो. अति उच्च कोटीची सेवा जी असते ती म्हणजे व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान, विष्णू सहस्रनाम ह्या ज्या सेवा असतात ह्या त्यामध्ये येत असतात. तर विष्णू सहस्रनाम आपल्याकडनं शक्य होत नाही, पण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आपल्याला एक दिवसीय करायचं आहे. आता ते कसं करावं बघा, एकादशी ज्या असतात तुम्ही फक्त एकादशीच्या दिवशी रात्री 12 वाजता ही सेवा आपल्याला करायची असते. आता तुम्हाला जर वेळ शक्य होत नाही, मग मी दिवसा करू का, तर जमेल तुमच्या वेळेनुसार घ्या, पण शक्य झालं तर रात्री 12ला खूप महत्व देण्यात येतं, म्हणून रात्री 12 वाजताच ही सेवा करा असं मी आवर्जून तुम्हाला सांगेल. आता ही सेवा करत असताना संकल्प आपण करायचा का? बऱ्याच महिलांना हा पण प्रश्न असतो की एक दिवसीय सेवा करत असताना संकल्प आपण करावा का? बघा, जेव्हा आपण कुठलीही सेवा करतो, गुरुचरित्राचं पारायण करत असतो किंवा आपण ज्या सेवा करतो अमावस्येला करत असतो, बघा हिरण्यदान करत असतो, त्या आपण संकल्प करून करत असतो. संकल्प का करावा? आपण देवाचे बांधील असतो आणि आपल्याकडून ती सेवा देव करून घेत असतात, आपण ती पूर्णत्वाला नेण्यासाठी आपण संकल्प करत असतो. तुमच्या ज्या अडचणी असतील त्या दूर होण्यासाठी आपल्याला करायच्या असतात, म्हणून संकल्प त्या दिवसाचाच करायचा आहे. फक्त एक दिवसाच्या, आजच्या दिवसाची सेवा मी करत आहे हा शब्द तुम्हाला वापरायचा आहे. जेव्हा पण तुम्ही एकादशीला जी ही सेवा करणार आहेत, व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान एक दिवसीय, त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. जेव्हा पण तुम्ही अनुष्ठानाला बसणार असणार त्या दिवशी तुम्ही संकल्प करावा. त्यानंतर आपण ही पूजा जी असते ती मांडणी करू शकतो. नाहीच पूजा मांडणी करायला जमलं तर बघा आपल्या देवघरासमोर बसून अगदी तुम्ही ही सेवा करू शकतात.
आणि पूजा मांडणीमध्ये तुमच्या घरात बघा भगवान विष्णूंचा फोटो जो असतो तो ठेवला तरीही चालेल. तुमच्याकडे व्यंकटेशांची मूर्ती किंवा फोटो असेल तो ठेवला तरी चालेल. नसेलच काही भगवान नसेलच तो फोटो तर तुम्हाला सांगते भगवान विष्णूंचा माता लक्ष्मी पाय चेपत असतात तो फोटो आपल्या सगळ्यांकडे कडेच असतो, तो ठेवला अगदी तरी देखील चालेल. बाळकृष्णांची मूर्ती जी आहे ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. या पद्धतीने करा. आता आपण पाट मांडल्यानंतर जे वस्त्र असतं ते पिवळं आपण अंथरू शकतो. तुमच्याकडे जे चांगलं वस्त्र आहे देवपूजेचं ते अंथरू शकतात. पिवळं वगैरे घेतलं तरी चालेल. आपण स्वतः बसण्यासाठी आसन काही रंग असतात का, तर मी सांगेल तसा काही एक नियम नाही की रंग ह्याच रंगाचं आसन घ्या किंवा ह्याच रंगाचे कपडे परिधान करा, तो काही नियम नाही. फक्त काळं वस्त्र हे वर्ज्य असतं कुठल्याही शुभ कार्यासाठी किंवा पूजांसाठी, म्हणून काळं वस्त्र परिधान करू नका. बाकी आपण पूजा मांडल्यानंतर संकल्प करावा. रात्री जरी तुम्ही अनुष्ठानासाठी बसत असणार तर त्यावेळेसच तुम्हाला आंघोळ करायची आहे, त्यानंतर तुम्हाला अनुष्ठानाला बसायचं आहे. आपण संकल्प करावा. संकल्प करत असताना ज्या दिवशी तुम्ही करत आहे त्या दिवसाचं तुम्ही स्मरण करावं. भगवान बालाजींना आपण सांगायचं आहे की मी एक दिवसीय करत आहे, माझी असे तुमची काही अडचण असेल ती तिथे सांगावी. दर एकादशीला मी करणार आहे ते देखील तुम्हाला संकल्पामध्ये बोलायचं आहे. मात्र आजच्या दिवसाची सेवा तुमच्या चरणी अर्पण करत आहे असं आपण सांगावं, आपण मनापासून सांगावं. आणि तुम्हाला सांगते, कुठलीही सेवा करत असताना आता ह्या एकादशीला तुम्ही सेवा केली, आजच्या एकादशीला 15 दिवसानंतर जी एकादशी येणार आहे त्याला सुद्धा आवर्जून तुम्हाला करायचंच आहे. तुम्ही जर एक एकादशी करणार, पुढच्या एकादशीला स्किप करणार, मासिक धर्माला, सुतकाला, विटाळाला हे तर आपलं नैसर्गिक प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आपण करू शकत नाही. पण जेवढ्या काही तुमच्याकडनं एकादशा येणार आहेत त्यांना सातत्य ठेवणं सेवेमध्ये ते पण खूप गरजेचं राहील. त्यामुळे तुम्ही प्रत्येक एकादशीला त्याच दिवसाचा संकल्प करावा, तेवढंच बोलावं आपण एका दिवसाचं आणि आपण सेवा करू शकतो. पाठ मांडणी केल्यानंतर तिथे आपण आसन घ्यावं, तिथे आंघोळ करून मग आपण बसायचंय. तुपाचा दिवा प्रज्वलित केला तर अतिउत्तम, तेलाचा दिवा सुद्धा तुम्ही प्रज्वलित करू शकता, काही हरकत नाही. आता आपण घेताना काउंट कसे करायचे किंवा किती वेळा आपण व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते म्हणावं, तर व्यंकटेश स्तोत्र हे 21 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. आपल्या जवळ 1 रुपयाचा कॉइन असेल तो घ्या, 5 रुपयाचे तुमच्याकडे जे अवेलेबल आहेत ते कॉइन घ्या. कॉइन आपण मोजायला का ठेवायचे, दुसरी वस्तू ठेवली तरी देखील चालेल, पण एकच याचा उपयोग होतो. जेव्हा आपण कॉइन ठेवत असतो, आपण जेव्हा स्तोत्र बोलत असतो तेव्हा ते कॉइन जे असतात ते तिथे साक्षी असतात, माता लक्ष्मीचं रूप असतं पैसे हे, ते कॉइन आपण तिजोरीत ठेवू शकतो. ठीक आहे, त्यामुळे कॉइन घेतले तर अतिउत्तम. 1-1 रुपयाचे 21 कॉइन तुम्हाला घ्यायचे आहेत. आपल्याला 21 वेळा पठण करायचं आहे. आता पठण करत असताना व्यंकटेश स्तोत्र हे संस्कृत मध्ये म्हणावं की मराठीत म्हणावं? बऱ्याच लोकांचा हा पण मोठा प्रश्न असतो की मला संस्कृत जमत नाही. आता मला कुठे संस्कृत येत होतं, मी तर मराठीतच शिकलेली आहे. पण जेव्हा आपण सातत्य ठेवतो, दररोजच्या दररोज आपण जेव्हा व्यंकटेश स्तोत्र आपण पठण करत असतो वाचन करत असतो तेव्हा आपल्याला जमायला लागतं. आता तुम्ही आजच्या एकादशीला तोडकं मोडकं करा, आजच्या एकादशीपासून कंटिन्यू करा, पुढच्या एकादशीपर्यंत तुम्हाला ठणठणीत शब्द तुमचे तोंडात येतील स्तोत्राचे. अगदी संस्कृतमध्ये जे दिलं गेलेलं आहे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये बघा 159 पेज नंबर वरती इथे फक्त एवढा भाग जो असतो तो व्यंकटेश स्तोत्राचा येत असतो. मी तुम्हाला इथे कॅमेऱ्याच्या समोर दाखवेल. तर व्यंकटेशो वासुदेवा प्रद्युम्नो मितविक्रमः हे जे इथून सुरुवात करायची तर 8व्या ओळीपर्यंत करायची. हे बघा 8वी ओळीला खून केलेली आहे मी, 8व्या ओळीपर्यंत म्हणावं. त्यानंतर पुढे जे दिलेलं आहे 15 ओळींचं व्यंकटेश स्तोत्र आहे, तर 15 ओळींपैकी तुम्हाला 20 वेळा 8 ओळींपर्यंत म्हणावं. 8व्या ओळीनंतर फलश्रुती देण्यात आलेली आहे. फलश्रुती ही एक वेळा म्हणजे 20 वेळा आपल्याला बिना फलश्रुतीचं म्हणायचं 8व्या ओळीपर्यंत. आणि आपण पठण करणार आहेत तिथून तर पहिल्या ओळीपासून तर 15 ओळीपर्यंत आपल्याला म्हणायचं आहे संपूर्ण फलश्रुती सकट. या पद्धतीने तुम्हाला वाचन करायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता एक वेळा आपण वाचन करत असताना 1 रुपयाचा कॉइन आपल्या उजव्या हातात घ्यायचा. हा माझा उजवा हात आहे, फ्रंट कॅमेरा असल्यामुळे उलटा दिसेल तुम्हाला. उजव्या हातात 1 रुपयाचा कॉइन घ्यावा, आपण एक वेळा पठण करावं, तो कॉइन दुसऱ्या वाटीत टाकावा, नंतर दुसरा कॉइन घ्यावा दुसऱ्यांदा म्हणत असताना आणि मग घ्यावा. अशा प्रकारे तुमचे 20 पूर्ण होतील. शेवटचा कॉइन जो असेल तेव्हा पहिल्यापासून तर 15 ओळीपर्यंत पूर्ण करावं आणि नंतर आपण तो टाकायचा. त्यानंतर तुम्हाला सांगेल, तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही जेव्हा पूजेला बसत असणार तेव्हा बाळकृष्णांची सेवा करू शकतात. म्हणजेच काय, बाळकृष्णांचा तुम्हाला अभिषेक छोटा मोठा म्हणजे एकदमच मोठा नाही, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा मग ओम व्यंकटेशाय नमः हा मंत्र सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. कुठलाही मंत्र घ्या, कारण परमात्मा एकच आहेत, भगवान विष्णूंचाच अंश आहे किंवा व्यंकटेश भगवान जे आहेत ते भगवान विष्णूच आहेत. त्यामुळे तुम्हाला जो सोपा वाटेल तो मंत्र तुम्ही घेऊ शकतात. त्याने आपण 11 वेळा म्हणून भगवान म्हणजे बाळकृष्णांचा अभिषेक करावा किंवा एक माळ आपण जप करू शकतो. Swamisamarth महाराजांचा एक माळ जप नक्कीच घ्या, कारण कुठलीही सेवा आपण करत असताना गुरूंचा आशीर्वाद असणे खूप महत्वाचं असतं. म्हणून श्री Swamisamarth हा मंत्राची एक माळ जप करायची आहे. तुम्हाला शक्य झालं जसं मी सांगितलं तर भगवान विष्णूंचा किंवा व्यंकटेश भगवानांचा मंत्र एक माळ जप करायचा आहे आणि कुलदेवीचं स्मरण नक्कीच आपल्याला करायचं आहे. कुलदेवीचा मंत्र जो आहे तो 11 वेळा म्हणावा किंवा जमलंच तर एक माळ जप नक्कीच करा असं मी सांगेल. एवढ्या सेवा करा आणि तुम्हाला हे जे आहे हे पठण करायचं आहे स्तोत्र. 21 वेळा पठण केल्यानंतर तुम्हाला आरती येत असेल, बाळकृष्णांची आरती असू द्या, व्यंकटेशांची आरती असू द्या, अगदी मोबाईलला तुम्ही लावलं तरी चालेल. या पद्धतीने तुम्ही आरती करू शकतात. आरती झाल्यानंतर धूप दीप दाखवायचं, तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. आता एकादशी असल्या कारणाने त्या दिवशी तुम्हाला एकादशीला उपवास असतो, त्यामुळे उपवासाचाच पदार्थ हा नैवेद्याला ठेवायचा आहे.
खडीसाखर ठेवा, दूध साखर ठेवा, कुठलेही तुम्ही ठेवू शकतात किंवा साबुदाण्याची खीर जी असते ती ठेवू शकतात. या पद्धतीने तुम्हाला तिथे नैवेद्य दाखवायचा आहे. तो नैवेद्य झाकून ठेवा. सकाळी उठून सगळ्यांनी प्रसाद हा तीर्थ प्रसाद म्हणून घ्यायचा आहे, हे लक्षात घ्या. आता हे सगळं झाल्यानंतर आता ती पूजा मांडणी जी असते ती रात्रभर राहू द्यावी का, तर तुम्ही राहू देऊ शकता. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर ती उचलून घ्या तरी देखील चालेल. आपल्या ज्या वस्तू असतात जिथल्या तिथे ठेवून द्याव्या. परत पुढच्या एकादशीला परत सेम अशीच पूजा करायची आहे. या पद्धतीने करा. याला काही नियम वगैरे असतात का किंवा पाळायचे का? नाही, काही नियम नाही. फक्त त्या दिवसालाच आपल्याला हे नियम पाळायचे असतात. एकादशीच्या दिवशी आपण सगळे नियम पाळत असतो, त्याबद्दल विशेष नाही. ब्रह्मचर्य, मांसाहार ह्या गोष्टी पाळत असतो, त्यामुळे या घेणं देणं नसतं, नियम पाळायचे प्रश्नच येत नाही. तर ही सेवा केल्यानंतर बरेचसे प्रश्न जे असतात ते मार्गी लागत असतात. एका ताईंचा प्रश्न होता की ताई इच्छापूर्तीसाठी कुठली तरी सेवा सांगा. बघा, कोणत्याही देवाची तुम्ही सेवा करा, ती सेवा करत असताना सातत्य असणं, आपल्या सेवेचं सातत्य असणं खूप महत्वाचं असतं. आपल्या मनापासून करण्याला खूप महत्व असतं, आपला विश्वास असणं खूप महत्वाचं असतं. म्हणून तुम्हाला सांगेल कुठलीही सेवा करा, व्यंकटेश स्तोत्राची सेवा जरी तुम्ही केली तरी सुद्धा तुमची इच्छापूर्ती होऊ शकते. व्यंकटेश भगवान आपल्याला भरभरून देतील, आपल्या घरात माता लक्ष्मी या कायम स्थिर राहतील. फक्त तुम्हाला सांगते, सेवा करत असताना आपला भाव चांगला हवा, आपले कर्म चांगले हवे एवढं सांगेल. आणि आपली सेवा जी असते ती सातत्याने करत राहायचं आहे. प्रत्येक एकादशीला आपण जर म्हणलं ठरवलं तर नक्कीच करा. 3 दिवसीय अनुष्ठान जमत नाही, 21 दिवसीय जमत नाही, तर एक दिवशी अनुष्ठान जे असतं ते अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. चला मग, सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि नंतर अजून भेटेल पुढच्या अशाच व्हिडिओ सोबत. श्री Swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.